हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली आणि स्वप्नालीच रेसिपीमध्ये आपण मस्त असा पायनॅपल शिरा बघणार आहोत. तर पायनॅपल इसेन्स नाही वापरणार आपण, इथे ओरिजिनल पायनॅपल जे आहे ते वापरून आपण पायनॅपल शिरा करणार आहोत. चवीला खूप छान लागतो, खूप म्हणजे खूप. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीचा शिरा. त्यासाठी एक कप गरा घेतला आहे आणि पायनॅपल चिरून घेत आहे. तर तुम्हाला सांगते पायनॅपल किती आणि कसं घ्यायचं ते. तर एक पायनॅपल घेतलं होतं, त्यातला हाफ कट करून ठेवलं आणि हाफच आपण यूज करणार आहे. त्यातलं पण आपण जो साईडचा भाग असतो तोच फक्त घेणार आहे आणि मधला जो कठीण भाग असतो तो आपण घेणार नाही. आता हे असं चिरून घेतलं. आता शिरा करण्यासाठी कोणते कोणते साहित्य लागते ते थोडे बघूया. तर एक कप गरा घेतला आहे, मनुके, बदामाचे काप, विलायची, काजूचे तुकडे आणि पाय चिरलेलं पायनॅपल. आता इकडे एक पातेले आणि कढई गरम करायला ठेवले. पातेल्यामध्ये दोन कप पाणी घालायचे आणि एक कप साखर घालायची. जेवढा रवा घेतला आहे तेवढी साखर घ्यायची आणि त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं. आता इकडे कढईमध्ये तूप अर्धा कप घेतला आहे आणि त्यामध्येच गरा टाकून चांगला व्यवस्थित भाजून घेऊया. इकडे गरा भाजतोय तोपर्यंत आपण इकडे साखर विरघळली का बघून त्यामध्ये चिरलेला पायनॅपल घालून घेऊया, म्हणजे पायनॅपल चांगला पाण्यामध्ये शिजेल आणि पायनॅपलमध्ये पण साखरेचं पाणी मुरेल. आता इकडे आपला गरा भाजत आलेला आहे, तर थोडंसं हलवून आता आपण त्यामध्ये केसरच्या काही पाच सात काड्या घालून घेऊया. आणि म्हणजे काय होईल, आपला शिरा बनतोय तोपर्यंत याचा कलर यामध्ये मिक्स होईल आणि थोडेसे ड्रायफ्रूट घालून तेही यामध्येच भाजून घेऊया. आता यामध्ये थोडासा कलर ॲड करूया. लेमन येलो कलर आहे तो मी यामध्ये ॲड करत आहे. आता इथे कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, नाही तर स्किप करा. आता हा पाच मिनिट आपण इकडे पायनॅपल पाण्यामध्ये शिजवला आणि तो पायनॅपल यामध्ये भाजलेल्या गऱ्यामध्ये चांगलं व्यवस्थित घालून परतून घ्यायचं. एकदा सगळीकडे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि नंतर त्यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची, म्हणजेच एक मिनिटभरासाठी आपण झाकण ठेवूया. आता झाकण काढून थोडंसं हलवून घेऊया. बऱ्यापैकी आपला शिरा तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. थोडासा पातळ वाटतोय, त्यामुळे अजून थोडं म्हणजे अजून थोडा वेळ झाकण ठेवून घेतलं. तुम्ही बघू शकता साईडनी चांगलं तूप सुटलेलं आहे. सगळ्या किचनमधून वास दरवळत आहे शिऱ्याचा, भरपूर सुगंध सुटला आहे. तुम्ही बघू शकता किती लुसलुशीत झाला आहे. आता इथे पण तुम्ही बघू शकता किती लुसलुशीत झाला आहे आपला शिरा.
तर मंडळी, तुम्हाला कसा वाटला मी केलेला पायनॅपलचा शिरा, आवडला का? तुम्हाला जर मी केलेला शिरा आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वप्नालीज रेसिपीमध्ये जे लोक पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असतील त्यांनी स्वप्नालीज रेसिपीला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे रेग्युलर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला मग भेटू पुन्हा एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.